Nanded च्या नायगावात मंत्री chhagan bhujbal यांची 7 जानेवारीला सभा आहे. त्या सभेसंदर्भात सध्या पत्रकार परिषद चालू आहे. थेट जाऊयात पाहण्यासाठी.
या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले कंधार लोह्याचे, ज्यांनी खूप मेहनतीनं जवळपास 2-3 हजार गाड्यांचं नियोजन करत आहेत, माऊली गीते, नागनाथ स्वामी, तसेच श्रीराम डुबुकवाड आणि नरशीमध्ये जे आपल्या येथील कार्यकर्ते आहेत, खूप कष्टानं आणि तन मन दिवस रात्र न पाहता ते या ठिकाणी काम करत आहेत. असे आमचे कैलास पांचाळ आहेत, साईनाथ जिगळेकर, माधव चिंतले, माधव कोरे, शिवा पाटील कुराडे, बालाजी कोकणे, रमाकांत सूर्यवंशी, सुभाष तुट्टेवाड, अनिल बोधने, श्याम बोधने, सचिन भेदे या सर्व कार्यकर्त्यांच्या जीवावरच हा सर्व मेळावा या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे.
असं घेतलाय लिंक एक असं धरायचं हलू देऊ नका.
आणि यामध्ये आपलं योगदान आम्ही जेवढं अपेक्षित होतं त्याही पेक्षा कितीतरी मोठं योगदान आपलं या मेळाव्याला लाभत आहे.
कोणाचं
त्यामुळे ही पत्रकार परिषद.
नाव काय आले?
सर्व नरसी नायगाव तालुक्यातील सर्व आपले पत्रकार बांधवांचे मी ओबीसी जनमोर्चाच्या वतीने आपलं सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो.
टाईप शांत बसा.
प्रथमतः मी पहिल्यांदा नरसी आणि नायगाव सर्व परिसरातील पत्रकार बांधवांचे मी मनपूर्वक धन्यवाद देतो की आजपर्यंत जे काही या ओबीसी महामेळाव्याच्या तयारीपर्यंत जे काही टेम्पो आहे तो आपण सर्वांनी ताकदीनं वाढवला.
हेच ना.
एक जाणीवेच्या नात्यानं, एक ओबीसीवरचं प्रेम म्हणा या सर्व याच्यातून आपण जे आजपर्यंत आणलं, इथपर्यंत आणलंय ही मोमेंट, त्याबद्दल सर्वात पहिल्यांदा मी आपल्या सर्वांचं धन्यवाद देतो. या ठिकाणी उपस्थित सर्व उपस्थित महेंद्रजी देमगुंडे, नागनाथजी स्वामी, बालाजी तुपेकर सर, माऊली भाऊ गीते, आमचे डुबुकवाड साहेब, सर्व चिंतले सर, सर्व आमचे कार्यकर्ते, आम्ही या ठिकाणी आज खूप आनंदाने आणि अगदी आत्मविश्वासाने ही पत्रकार परिषद आम्ही या ठिकाणी बोलत आहोत की प्रचंड मोठ्या संख्येने Nanded जिल्ह्यातील ओबीसी बांधव येणाऱ्या 7 जानेवारी रोजी आपल्या नरसी या गावामध्ये प्रचंड मोठ्या संख्येने एकवटणार आहे. आमची तयारी अंतिम टप्प्यात आहे. जवळपास बऱ्याच विभागाची तयारी आमची पूर्ण झालेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यात तालुक्यात जिल्हा परिषद सर्कल वाईज, पंचायत समिती सर्कल वाईज आणि त्यानंतरच्या टप्प्यामध्ये प्रत्येक गावागावात अशी पूर्ण तयारी आमच्या सर्व ओबीसी समितीतील सर्व पदाधिकाऱ्यांनी रात्रीचा दिवस कष्ट करून या ठिकाणी पूर्ण तयारी पूर्ण केलेली आहे. म्हणून आमचं सर्वात महत्त्वाचं प्रचाराचं काम हे पूर्णपणे आमचं जवळपास संपलेलं म्हणायला हरकत नाही. या ठिकाणी नरसी येथे पूर्ण मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी जमिनीवरचं ग्राउंड सगळं लेवल करण्यात आलेलं आहे. त्यातील ओबीसी बांधवातील सर्व प्रमुख जातीचे सर्व पदाधिकारी हे सातत्यानं प्रचार कार्यात आहेत. त्याचबरोबर महत्वाचा विषय म्हणजे या महामेळाव्याला आम्ही ज्या ज्या पाहुण्यांना निमंत्रित केले, जवळपास ती सगळी पाहुणे मंडळी या महामेळाव्याला येणार आहेत. आणि हा महामेळावा हा ओबीसी बांधवांचा शक्ती प्रदर्शनचा महामेळावा आहे. या ठिकाणी आमच्या सर्व नेत्यांची तर भाषणं होणारच आहेत, पण सर्वात महत्वाचा भाग या Nanded जिल्ह्यातील ओबीसी बांधव आमची शक्ती दाखवणार आहे, आपली ताकद दाखवणार आहे की आम्ही किती संख्येनं आहोत आणि आमचं म्हणणं काय. या ठिकाणी प्रामुख्यानं या ठिकाणी सगळा ओबीसी बांधव एकवटून तो या ठिकाणी राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला या ठिकाणी आम्ही आमचं आव्हान करणार आहोत की या पद्धतीनं, अशा पद्धतीनं तुम्ही आमच्या आरक्षणाला कुठलाही धक्का लावू शकत नाही आणि तुम्ही आमच्या कुठल्याही आरक्षणाला आमच्या सगळ्या ठिकाणी धक्का लावला तर आम्ही लाखोच्या संख्येनं रस्त्यावर उतरून आपल्याला त्या ठिकाणी आम्ही दोघालाही आम्ही सोडणार नाही. सत्तेमध्ये कोणी असो, कुठलाही पक्ष असो, आम्ही त्या सगळ्या लोकांना त्या ठिकाणी येणाऱ्या 7 तारखेला चेतावणी देणार आहोत की Nanded जिल्ह्यातील लाखो ओबीसी बांधव त्यांच्या स्वतःच्या प्रश्नासाठी, आरक्षणाच्या हक्कासाठी सजग आहे आणि तो पूर्णपणे जागृत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कुठलाही निर्णय घेताना आमचा विचार केल्याशिवाय कुठल्याही राज्य सरकारला निर्णय घेता येणार नाही, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी शक्तीप्रदर्शन होणार आहे. या महामेळाव्याला जी काही प्रमुख अतिथी आहेत त्यांना सर्वांना निमंत्रण दिले आहे, त्यांनी सर्वजण येण्याच्या तयारीत आहेत. मग chhagan bhujbal साहेब असतील, श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर असतील, या ओबीसी जनमोर्चाचे अध्यक्ष प्रकाश अण्णा शेंडगे साहेब असतील, प्राध्यापक TP Munde sir असतील, विनय कोरे साहेब असतील, विजय वडेट्टीवार असतील, महादेव जानकर साहेब असतील, गोपीचंद पडळकर साहेब असतील, अन्सारी साहेब असतील, तायवाडे साहेब असतील. मी सर्व आपल्याला ही यादी आपल्याला देत आहे. जवळपास यामधले 99% सगळी मंडळी या ठिकाणी येत आहे. एखादा अतिथी चुकून उकून जर त्यांचं काही वैयक्तिक अडचण आली तर त्याला सांगू शकत नाही, पण अजूनही असं कोणी आम्हाला म्हणलेलं नाही की मी येणार नाही. जवळपास सगळ्यांनी 100% येण्याचं आम्हाला त्या ठिकाणी आमच्या संपर्कात आहेत, सगळे पाहुणे संपर्कात आहेत. त्याच्यामुळं मी या ठिकाणी आमच्या मेळाव्याच्या तयारीच्या अनुषंगानं सगळं या ठिकाणी आपल्याला सांगत आहे. येणाऱ्या 7 तारखेला इथं येणारा ओबीसी बांधव हा त्याच्या त्याच्या पारंपरिक वेशभूषेमध्ये येणार आहे. त्यांच्या त्यांच्या जे काही काम करण्याचं जे अवजार आहेत त्या अवजारासहित येणार आहे. प्रत्येक बांधव जे त्यांचं त्यांचं कार्य आहे त्या सगळ्या वस्तू घेऊन आपल्या हातामध्ये घेऊन त्या पद्धतीचा ड्रेस घालून त्या ठिकाणी येणार आहे. या नरसीच्या आजूबाजूच्या अनेक गावातून लोक पायी दिंड्या घेऊन येणार आहेत, म्हणजे मोठ्या प्रमाणावर पायी दिंड्याचे इथं जवळजवळ 5-7 किलोमीटरच्या रेंजमधली गावं पायी दिंड्या घेऊन येणार आहेत. म्हणजे असं वेगवेगळ्या प्रकारे अनेक मोठमोठ्या गावामधून, तालुक्यामधून, तरुण वर्ग हजारो मोटरसायकलच्या रॅल्या घेऊन येणार आहे. एका एका तालुक्यामधून हजारो मोटरसायकलच्या रॅली येणार आहेत. वेगवेगळ्या गावामधून कुठून 100 मोटरसायकलची रॅली, कुठून 200 मोटरसायकलची, असं वेगवेगळ्या गावामधून त्या ठिकाणी येत आहेत. लोक ट्रॅक्टरमध्ये, ट्रकमध्ये अगदी ढोल ताशा वाजवत, हलग्या लावत त्या ठिकाणी या महामेळाव्याला येण्याचं आम्हाला जागोजागून सगळे संदेश येत आहेत, कार्यकर्ते आम्हाला सांगत आहेत. त्याच्यामुळे एक अद्भुत असं येणाऱ्या 7 तारखेला नरसीमध्ये एक अद्भुत महामेळावा, Nanded जिल्ह्यातल्या 70 वर्षामधला पहिला महामेळावा, आतापर्यंत ओबीसीचा एवढा महामेळावा झालेला नाही, म्हणून या ठिकाणी 70 वर्षातला या स्वातंत्र्यानंतरचा पहिला ओबीसी महामेळावा Nanded चा हा एवढ्या ताकदीने होत आहे. म्हणून मी या ठिकाणी आयोजन समितीच्या वतीने आपल्याला या सर्व मी माहिती देत आहे. धन्यवाद. महेंद्र देमगुंडे आमचे संयोजक बोलतील.
जे ओबीसी Nanded जिल्ह्यामध्ये संपूर्ण Nanded जिल्हा आम्ही पिंजून काढलेला आहे प्रचार प्रसाराच्या माध्यमातून. सोशल मीडियावर पण त्याची चांगल्या प्रकारे जाहिरात झालेली आहे. 21 कमिटीच्या माध्यमातून आम्ही हे काम केलेलं आहे विविध, आणि आता शेवटच्या ग्राउंडच्या अंतिम टप्प्यात आम्ही तयारी आलेली आहे आणि हा मेळावा ऐतिहासिक असा नायगाव ठरणार आहे. आणि हे नरसीचं नाव ह्या ओबीसीच्या पटलावर एक नवीन महाराष्ट्राच्या राजकीय सामाजिक याच्यात नवीन एक आपल्याला सामाजिक उदाहरण म्हणून जाणार आहे का, तर त्या प्रकाश आंबेडकर ओबीसी आणि दलित एकत्र येणार आहेत. त्याच्यामुळे हे ऐतिहासिक काम या ठिकाणी होणार आहे आणि मोठ्या प्रमाणावर आम्हाला विविध ठिकाणी आम्ही बैठका घेत असताना माध्यमातून कळाले की या ठिकाणी लाखोच्या वर जनसमुदाय या ठिकाणी उतरणार आहे आणि त्याच्यामुळे ही ऐतिहासिक अशी सभा ठरणार आहे. आपल्या माध्यमातून मी परत आवाहन करतो लोकांना, कोणत्याही अफवेवर आपण विश्वास ठेवू नका आणि जास्तीत जास्त संख्येने आपण या ठिकाणी त्यांची पार्किंगची व्यवस्था केलेली आहे, नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. 4 रस्त्यावर 4 पार्किंग आहेत आणि विविध ठिकाणी त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी अन्नदानही लोकांनी मोठ्या प्रमाणात केलेले आहे. संयोजन समितीकडून नाही पण वेगवेगळ्या समाज घटकांनी आपल्या स्वतःहून स्वयंस्फूर्तीनं पुढे येऊन त्या ठिकाणी नाश्त्याची जेवणाची सुविधा केलेली आहे. पाण्याची सुविधा संयोजन समितीतर्फे करण्यात आलेली आहे. एवढंच बोलतो मी.
माऊलीजी तुम्हाला थोडं तयारीत सांगा कंधारलो.
वाहनाचं काय नियोजन कसं कसं?
स्वयंस्फूर्तीनं लोक वाहनं स्वतः करून येतात.
नाही, पार्किंग वाहनावर
पार्किंग 4 ठिकाणी केलेली आहे. आता आपल्या गेस्ट हाऊसच्या पाठीमागचा जो भाग आहे तर काय म्हणतात सांगा, ते सांगते.
पार्किंग जे आहे बिडोली रोडची फौजी धाब्याच्या अलीकडे जे मोकळं पटांगण आहे त्या ठिकाणी बिडोली रोडची पार्किंग आहे. त्यानंतर नजीर बागवानचं इथं मोकळी प्लॉटिंग आहे त्या ठिकाणी, म्हणजे दोन ठिकाणी बिडोली रोडची पार्किंग आहे. मुख्य रोडची पार्किंग जुन्या गावाच्या पलीकडे जे आयल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सभागृह आहे त्या ठिकाणी, आणि त्याच्या पलीकडे जे जुनं गॅस सिलेंडरचं कंपाऊंड मारलेलं आहे त्या ठिकाणी, परत देगलूर रोडची जे आपलं म्हाडाचं ओपन स्पेस आहे, मोकळी जागा आहे, त्या ठिकाणी देगलूर रोडची पार्किंग केलेली आहे. आणि जेवणाची व्यवस्था शक्यतो आम्ही पार्किंगच्या ठिकाणीच त्या ठिकाणी करणार आहोत. आणि काही अन्नदाते फक्त त्या ठिकाणी म्हणजे ज्या ठिकाणी सभा आहे त्या ठिकाणी एका बाजूला त्या ठिकाणी पण जेवणाची व्यवस्था आहे.
गोंधळ होणार नाही का तिथं?
तिथं नाही आपण म्हणजे तिथलं कमीच अरेंजमेंट आहे. कार्यक्रम सभा सुरू झाली की आपण ते बंद करायचं.
नाही नाही, असं करा, जे काही अन्न आपण दान करणार आहोत त्याच्या बॅग्स बनवायच्या छोट्या छोट्या.
हां, नाही नाही, आपल्याकडे कसं आहे,
ऐका ना, प्रत्येक जे वाहनं येतात
त्याच्या
हां हां
ते काउंट करायचं, किती माणसं आहे, 10 माणसं, 10 पाकिट त्यांना देऊन टाकून द्यायचं आणि ते पार्किंगच्या ठिकाणी खाऊन येतील इकडं.
नाही, सजेशन
सभेच्या ठिकाणी जर तुम्ही ते अन्नदानाचा कार्यक्रम ठेवला तर गोंधळ
नाही
नाही, पार्किंगच्या ठिकाणी
होईल.
नाही, त्याचं त्याचं नियोजन करू दे ना, आपण काय त्याला नियोजन तेच करू दे ना, आपला काय, आपण काय विषय आपलं काय सांगायचं
सजेशन चांगलं आहे ते सजेशन. नाही, तुमचं सजेशन चांगलं आहे. सजेशन
ते आपण आयोजक या नात्याने बोलत आहात.
हा हा.
सजेशन तुमचं चांगलं आहे, पण त्याच्यामध्ये काय होईल, आपल्याकडे स्वयंसेवक, परत मॅनपॉवर त्याला वेगळी लागेल, परत त्याला खर्च वेगळा लागेल, पॅकिंग, ह्याच्यामध्ये आपल्याकडे आता वेळ कमी असल्यामुळं ते जमणार नाही. त्यामुळं ती व्यवस्था काय आम्हाला शक्यतो जमणार नाही.
सर, आपण एक ह्या अगोदर आपण ज्यावेळेस आपण बाईट दिला होता तर 70 ते 80 एकरमध्ये आपली सभा होणार आहे आणि ज्यावेळेस आम्ही आता जस्ट पाहणी केली, एक 5 ते 6 एकर अशी सभा दिसायला लागली. त्याचं रिझन किंवा कारण?
नाही, 5 ते 6 एकर नाहीये. आपण थोडंसं व्यवस्थित आपण अजून एकदा पाहणी केली तर लक्षात येईल की साधारण 14-15 एकरच्या पेक्षा जास्त आहे.
हां, बरं,
कारण तुम्ही इकडली जागा दोन्ही साईडनं, मंदिराच्या ह्या बाजून आणि ह्या बाजून, कारण आम्ही इकडे LED पण लावत आहोत दोन ठिकाणी, तर ती साधारण जागा 20 एकरच्या आसपास जाईल.
हां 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 हां,
ते जर तुम्ही अगदी मागचं कॅनल वगैरे पाहिलं तर, त्यामुळे ती जागा मोठी संख्या आहे.
अच्छा, हां हां
अजून जर पब्लिक वाढली तर आम्हाला पलीकडे सुद्धा जमीन देण्याचं सगळ्यांनी कबूल केलं आहे.
हां हां, का हां,
आम्ही पाठीमागे LED लावतोय आणि साऊंड सिस्टीम आमची अगदी शेवटपर्यंत असणार आहे.
कारण का याच्या अगोदर आपण तिकडची जागा आपण फिक्स केली होतात आणि त्याच्यामध्ये 90 एकर का 80 एकरमधून आपण त्याच्या संदर्भामध्ये आपण बाईट पण घेतलो होतो आणि 70-80 पर्यंतचा होता सरजी.
बरोबर. नाही, असं काही 90-100चा असा दावा केला नव्हता आम्ही. नाही, आम्ही जेवढी जागा होती इथं अवेलेबल ती सगळी घेणार होतो.
हां जी, हां हां, आणि
आणि असं कधी ओबीसी आंदोलकांनी एकरचा दावा केला नाही.
हां हां,
म्हणजे बरेचसे आंदोलक काय करतात, 110 एकरमध्ये घेणार म्हणतात आणि 5 एकरमध्ये घेतात. अशा पद्धतीचा आमचा कुठलाही दावा नाही.
करेक्ट आहे,
आम्ही ओबीसी बांधव हा गोळेबाबडे आणि खरं बोलणारा माणूस आहे.
हां, करेक्ट आहे, करेक्ट आहे,
त्यामुळे आम्ही इकडलं ग्राउंड निश्चितच इथं पण तेवढीच जागा होती, पण ती जागा आम्हाला सहज अवेलेबल झाली.
हां,
इथं काही आम्हाला शेतकऱ्यांचे वगैरे बरेचसे तिथं पिकं असल्यामुळे काही नुकसान वगैरे होत होतं, त्यामुळे आम्ही इकडली जागा टाळली.
हं, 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 हं,
पण तिथं रिकामी जागा होती, ती जागा लेवल केलेली आहे.
हं,
आणि जर आपण मंदिराच्या ह्या बाजून आणि मंदिराच्या ह्या बाजून बघितलं तर मला वाटतं ती 20 एकरपेक्षा जास्त जागा आहे. आपण आपल्या लक्षात येऊन जाईल.
अच्छा अच्छा, thank you sir, thank you. एकंदरीत आपल्या या सभेसाठी काय तयारी झालेली आहे, किती नागरिक येणार आहेत आणि त्यासाठी काय व्यवस्था करण्यात आलेली आहे, हे थोडक्यात आम्हाला माहिती द्यावी.
सर, व्यवस्था आमच्या जेवढं शक्य आहे आमच्या ओबीसी बांधवांनी केलेली आहे. कोणी अन्नदानाची केलेली आहे, कोणी पाण्याची व्यवस्था केलेली आहे, तिथं बसण्यासाठी सगळे अरेंजमेंट झाले, आम्ही मॅटिंग वगैरे केलेलं आहे, पण आम्हाला वाटतं की ते सगळं तोकडं पडणार आहे, ते पुरणार नाहीये.
हां हां हां
त्यात कितीतरी पटीने जास्त ओबीसी बांधव नरसीमध्ये एकवटणार आहे, त्यामुळे जागेची सुद्धा अडचण होईल अशी आम्हाला शंका आहे की जागा कमी पडणारच आहे.
खरं आहे. हां, 100%.
तरी देखील आम्ही बाहेर सुद्धा अगदी रोड हायवेला सुद्धा भोंगे लोकांना ऐकू जाईल, जिथल्या तिथं सगळ्यांना ऐकायला मिळेल असा आमचा प्रयत्न चालू आहे. पण लोक प्रचंड मोठ्या संख्येने येणार आहेत.
हां.
chhagan bhujbal साहेब येणार की नाही, येणार की नाही अशी तरतूद चर्चा चालू आहे.
आदरणीय chhagan bhujbal साहेबांना आम्ही विचारूनच तारीख फायनल केली होती आणि भुजबळ साहेबांचे PA असतील, त्यांचे कार्यकर्ते असतील, ते नरसीला पण येऊन गेले. आपण सगळ्या पत्रकार बांधवांनी पाहिलेले की स्वतः त्यांनी जागेची 2 वेळा पाहणी करून गेले, ह्याही जागेची पाहणी करून गेले परत येऊन. त्यामुळे त्यांचं सगळं संपर्कात आहेत आणि भुजबळ साहेब निश्चित त्या ठिकाणी येणार आहेत. आमचे ओबीसी जनमोर्चाचे जे अध्यक्ष आहेत माजी आमदार प्रकाश अण्णा शेंडगे साहेब, हे सातत्यानं भुजबळ साहेबांच्या संपर्कात आहेत आणि ते वारंवार आम्हाला सांगतायत की तुम्ही काही विषय नाही, साहेब येणार म्हणून. आताच थोड्या वेळाखाली आदरणीय श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर साहेबांचं आमचं बोलणं झालं. साहेबांनी त्यांचा दौरा पण टाकलेला आहे आणि ते अकोला मार्गे Nanded ला येणार आहेत आणि नरसीवरून सभा संपल्यानंतर ते पुण्याकडे जाणार आहेत. त्यांचा दौरा सुद्धा आलेला आहे आमच्याकडे. बाकीचे सगळे नेते मंडळी संपर्कात आहेत. गोपीचंद पडळकर साहेब त्या ठिकाणी Nanded ला उशिरा रात्रीपर्यंत त्या ठिकाणी येणार आहेत. म्हणजे बरीचशी नेते मंडळी 6 तारखेला उशिरापर्यंत Nanded ला पोहोचणार आहेत. त्यामुळे जवळपास सगळी नेते प्रमुख अतिथी येणार आहेत
6 तारखेला पंढरपूरचा मेळावा करून ओबीसीचे सगळे नेते Nanded ला येणार आहेत.
Nanded ला.
सर, आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये मी आपणास म्हणजे विचारू इच्छितो की प्रकाश वंचित बहुजन महाआघाडीचे संस्थापक आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे तुमच्या ओबीसीच्या महाएल्गार मेळाव्याच्या अगोदरच त्यांनी मराठा समाजाला म्हणजे आरक्षणाच्या संदर्भात पाठिंबा दर्शवलेला आहे.
सर जी.
कारण आज जे इकडे आपल्याकडे यायला लागले, नेमकं काय मग उद्याच्या होऊ घातलेल्या विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीचा म्हणजे लक्ष डोळ्यासमोर ठेवून बहुजनाचे मतं वळविण्यासाठी तुमच्याकडे येत आहेत का खरंच तुम्हाला खरोखर पाठिंबा देण्यासाठी येत आहे?
मी या ठिकाणी आपल्याला पहिल्यांदा क्लिअर करतो सर की आपले विलास बडे नावाचे पत्रकार आहेत, त्यांनी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची एक इंटरव्ह्यू घेतलेला आहे आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये आंबेडकर साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे की मराठा समाजाला आरक्षण देण्याचा फॉर्म्युला माझ्याकडे आहे, पण या 27% ओबीसी आरक्षणातून मराठा समाजाला आरक्षण मिळू शकत नाही आणि मराठा समाजाने ते मागू नये ही या ठिकाणी बाळासाहेबांनी स्पष्ट भूमिका त्या ठिकाणी ओबीसीच्या बाजूने केलेली आहे. त्याच्यामुळं बाळासाहेब ओबीसीच्या कोट्यामधून कुठल्याही प्रकारे मराठा समाजाला आरक्षण मागू नये ही त्यांची भूमिका आहे आणि मराठा समाजाला सुद्धा कशा पद्धतीने आरक्षण द्यायचं त्या बाबतीतचा त्यांच्याकडे फॉर्म्युला आहे. त्यामुळे ओबीसीला कधीच त्यांनी विरोध केला नाही. उलट पक्षी आजपर्यंत बाळासाहेब आंबेडकरांनीच ओबीसीचा लढा पुढे नेलेला आहे. मंडल आयोगाचा लढा सुद्धा आंबेडकर साहेबांनीच लढलेला आहे, ताकदीने लढलेला आहे. आणि निश्चित आपल्याला मी सांगू शकतो की 7 तारखेला आदरणीय आंबेडकर साहेब हे ओबीसीच्या जनआंदोलनाला पाठिंबा देण्यासाठीच येत आहेत. राजकारणाचे अनेक व्यासपीठ आहेत आणि आम्ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांना राजकीय नेता म्हणण्यापेक्षा आम्ही त्यांना एक सामाजिक नेता आम्ही समजतो. आणि घटनाकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे ओबीसीला आरक्षण दिलेलं आहे ते त्यांचे नातू आहेत, म्हणून त्यांचं त्या अँगलनं आम्ही त्या ठिकाणी स्वागत करतोय. आणि त्यांचा पाठिंबा या ओबीसी आंदोलनाला मिळाल्यामुळे एक प्रचंड मोठं बळ, ताकद आम्हाला मिळणार आहे. त्यामुळं तसा कुठलाही विषय राजकीय नाहीये.
बरं सर, ज्यावेळेस आपले काही चित्र आपले बॅनर लावण्यात आलेले आहे आणि काही अज्ञात व्यक्तीने ते फाडण्यात आलेले आहे, अशा लोकांवर काही कारवाई करण्यात आलेली आहे का? किंवा असे समाजकंटकामध्ये वेगवेगळे भांडणाचे तंट्याचे वगैरे प्रकार चालू आहेत, किंवा या संदर्भात तुमचं मत काय आहे किंवा काय बोलू शकता का?
या संदर्भात आम्ही काय मत देणार? देव त्यांना सुदबुद्धी देव, अशा पद्धतीने काही करू नये.
कारण काय ह्याच्या अगोदर आता आपण ज्यावेळेस मराठा समाजाचं आरक्षण ज्यावेळेस होतं त्यांचेही बॅनर अशा पद्धतीनं प्रत्येक गावामध्ये झळकले, बरोबर आहे.
कारण आम्ही तर कधी कोणाचे
आणि ती विशेष म्हणजे प्रवेश बंदी, गावबंदीचे असे प्रवेश झळकले. आणि आपले ज्यावेळेस एखादी रस्त्यावरती ज्यावेळेस बॅनर असतं आणि त्यावेळेस फाडलं जातं, प्रवेशबंदी वेगळी बरं का, गावात प्रवेशबंदी वेगळी, ते गावात प्रवेशबंदी वेगळी आणि रस्त्यावरचे बॅनर आपले ज्यावेळेस लावलात, जाहिरातीसाठी लावलात आणि हे फाडणं वेगळं, ह्या संदर्भात तुमचं मत काय आहे?
तर विषय असा आहे की गावबंदी वगैरे आता बऱ्याचशा गावामध्ये आमची मेजॉरिटी असते, 90% असते, 80% असते.
मग त्याला सहमत होतं का तुमचं?
नाही, आम्ही कधी सहमत दिली नाही.
अच्छा,
आम्ही विरोधही केला नाही. ठीक आहे म्हणलं, कोणीतरी एक बांधव आपला बॅनर लावतो गावात, एक जरी कोणी असलं, कोणी वाढदिवसाचं बॅनर लावलं तर कोणी काही म्हणत नाही.
बरोबर, हां
पण आम्ही ओबीसी बांधवांनी कधी कोणाला गावबंदी केली नाही.
हां
आम्ही प्रत्येक माणसाचं स्वागत करतो.
हां
ज्यांनी केली ते त्यांनी त्यांचं बघून घ्यावं. पण ओबीसी बांधवांनी कधी कोणाला विरोध केला नाही, कोणाचं बॅनर फाडलं नाही. बरेचशी गावं अशी आहेत की जिथं आमचा पूर्ण 100% समाज आहे, त्यांनी बॅनर लावले आणून, आम्ही काही म्हणलेलो नाही. पण या ठिकाणी आम्ही ओबीसी बांधव हे अतिशय सनदशील, संवेदनशील आणि हा एक कुठलाही म्हणजे चुकीचा मार्ग किंवा असं काही समाजात तेढ निर्माण व्हावं अशा पद्धतीचं ओबीसी बांधवाचं कधीच वर्तन नसतं. आपल्या आपल्या कामामध्ये व्यस्त असतो. त्यामुळे अशा कुठल्याही घटनांना आम्ही तिकडे बढावा दिला नाही आणि त्यांनी देऊ नये असं, त्यांनाही देवाने चांगली बुद्धी द्यावी. कारण आपल्याला एकमेकाला गुन्हेगोविंदन राहायचंय. ओबीसी बांधव तर आम्ही तर नागडेच आहोत, आमच्याकडे काहीच नाही. जे काय आहे तुमच्याकडे आहे, उद्या तुम्हाला आमच्याकडे यायचंय मतं मागायला, याचा विचार करून करा असं आमचं म्हणणं आहे.
बरं सर, आता येणाऱ्या 7 तारखेला काय आव्हान करू शकता संबंधित प्रेक्षकांना? त्यांना काही आहे काय आव्हान करण्यासारखं, म्हणजे काय?
हां.
मी आपल्या माध्यमातून एवढंच मी आवाहन करतो की ओबीसी बांधवांनो, हा महामेळावा आपल्या सर्वांच्या अस्मितेचा विषय आहे. आपल्याला या ठिकाणी हा महामेळावा सगळ्यात महत्त्वाचं, आपले सर्व पाहुण्यांची भाषणं तर ऐकायचीच आहेत, पण त्याच्या पुढे जाऊन माझं म्हणणं आहे की आपल्याला आपली ताकद दाखवायची आहे की या ठिकाणी लाखो बांधव Nanded मध्ये राहतात, ही शक्ती दाखवायची आहे. त्यामुळे आपण कुठल्याही भीती मनामध्ये बाळगू नका. आपण संविधानिक मार्गाने आपण आपला हक्क मागतोय, त्यामुळे कुठल्या दहशतीमध्ये, कुठल्या भीतीपोटी, कुठल्या अफवेला बळी जाऊन किंवा आपल्या कोणी सभेला जाऊ नका असं म्हणून आव्हान, अशा कुठल्याही याला बळी न पडता आपण प्रचंड लाखोच्या संख्येनं या ठिकाणी नरसीला यावं आणि आपल्या अचाट अशा शक्तीचं आपण प्रदर्शन करून राज्य सरकार आणि केंद्र सरकारला आपल्या मागण्या ताकदीनं या ठिकाणी मांडण्यासाठी आपण सगळ्यांनी या ठिकाणी यावं असं आवाहन करतो.